N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्री जयकुमार रावल institute of technology Dondaicha M B A आणि एम सी ए प्रवेश परीक्षांसाठी शेवटची तारीख म्हणजे पंचवीस जानेवारी. जर तुम्ही पदवीधर असाल आणि तुमच्या स्वप्न व्यवस्थापन, एम बी ए किंवा कम्प्युटर ॲप्लिकेशन एम सी ए क्षेत्रात पुढे नेण्याचे असेल तर हीच योग्य वेळ आहे. तुमचा निर्णय उशीर होऊ देऊ नका. आमच्याशी त्वरित संपर्क साधा आणि तुमच्या भविष्य उज्ज्वल बनवा. आमचा पत्ता Dadasaheb Rawal knowledge city, Mandal road, Dondaicha. सारंगखेडा येथील वाघेश्वरी मंदिरातील दानपेटी चोरी, सीसीटीव्ही डीव्हीआर ही लंपास. सुफ्फा आणि इकरा उर्दू शाळेत विज्ञान, गणित व हस्तकला प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. ऊसतोड मजुरांच्या संघर्षाला दिलासा, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची संवेदनशील भेट. महसूल अधिकारी मारहाण प्रकरण, काम बंद आंदोलनामुळे नागरिक त्रस्त. आता सविस्तर बातम्या. सारंगखेडा येथील प्रसिद्ध वाघेश्वरी मंदिरात चोरट्यांनी दानपेटी फोडून पैसे लंपास केल्याची घटना उघडीस आली आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने मंदिरातील सीसीटीव्ही डीव्हीआरही चोरून नेला आहे. घटनेची माहिती मिळताच सारंगखेडा पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. पोलिसांनी श्वान पथक व फिंगरप्रिंट तज्ज्ञांच्या पाचारण करून तपास सुरू केला आहे. सध्या चोरट्यांच्या मागोवा घेण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, N D T news. सुफ्फा आणि इकरा उर्दू शाळेत विज्ञान, गणित व हस्तकला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या वनमाला पवार अध्यक्षस्थानी होत्या, तर उद्घाटन माजी जिल्हा परिषद सभापती कंचनताई दीपक पटेल यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून गुजर समाज सांस्कृतिक ग्रंथलेखिका माधवी पाटील, डॉक्टर बी वाय बागुल तसेच ॲडव्होकेट पूजा भावसार आणि भारती चव्हाण यांचा विशेष सत्कार करण्यात आला. इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी पाचशे साठ प्रकल्प सादर केले. संस्थाध्यक्ष मुन्ना कादरी, कार्याध्यक्ष ईश्वर पाटील, सचिव डॉक्टर नाझीम तेली आणि मुख्याध्यापक जव्वाद अली व राहिल खान यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगदान दिले. सूत्रसंचालन तन्वीर खान यांनी केले. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांमुळे प्रदर्शन यशस्वी ठरले.
Bureau report, N D T news. Khatgaon फाट्याजवळ खांडबारा रस्त्यावर वीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजता अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने तलावीपाडा येथील आर्यन वळवी वय वीस याचा जागीच मृत्यू झाला. आर्यन वळवी दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एच त्र्याहत्तर सत्तरने खांडबाराच्या दिशेने जात असताना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेमुळे आर्यन काही अंतर फरफटत गेला आणि डोक्याला गंभीर दुखापत व रक्तस्राव झाल्याने त्याच्या जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. एकशे आठ रुग्णवाहिकेच्या सहाय्याने आर्यनला तत्काळ मदत पुरवली, मात्र तोपर्यंत तो मृत अवस्थेत होता. Bureau report, N D T news. ऊसतोड मजुरांच्या कठीण आयुष्याचा वेध घेत नंदुरबारचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी समशेरपूर साखर कारखान्याच्या परिसराला भेट दिली. ऊसतोड मजुरांच्या वस्त्यांमध्ये जाऊन त्यांनी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुरू असलेल्या साखर शाळेतील कामांचा आढावा घेतला. Bureau report, N D T news.
धुळे शहरातील महसूल विभागाच्या कार्यालयात अधिकारी मारहाण प्रकरणानंतर तीन दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. यामुळे नागरिकांची कामे प्रलंबित राहून अडचणी वाढल्या आहेत. महसूल विभागाच्या अधिकाऱ्याला भाजप कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. या घटनेचा निषेध होत असताना कर्मचाऱ्यांनी आरोपींविरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे. परंतु अद्याप आरोपींना अटक न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांनी कामावर परतण्यास नकार दिला आहे. दरम्यान या आंदोलनामुळे कार्यालयातील कामकाज ठप्प झाले असून नागरिकांना वारंवार रिकाम्या हाताने परतावे लागत आहे. कर्मचारी आणि प्रशासन यांच्यातील वादामुळे सामान्य जनतेची गैरसोय होत असल्याचे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. Bureau report, N D T news.